आपल्या pahalgam येथे अतिरेक्यांनी हल्ला करून आपल्या पर्यटकांचा जीव घेण्याचा प्रयत्न केलाय. त्यामध्ये बरेच जण गंभीर जखमी झाले असून त्यासाठी आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब स्वतः jammukashmir येथे जाऊन जे तिथं पर्यटक अडकले होते त्यांना सुद्धा त्यांनी महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी विशेष प्रयत्न करून आणलेला आहे. परंतु पाकिस्तानने अशा प्रकारे अतिरेक्यांना पाठवून जो भ्याड हल्ला आपल्या पर्यटकांवर, आपल्या देशबांधवांवर केलाय, त्याचा मी जाहीर निषेध करतो व निश्चितच देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, या अतिरेक्यांचा बंदोबस्त करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच आपल्या महाराष्ट्रातील जे काही पर्यटक, आता संगमनेरातील सुद्धा कोणी पर्यटक आम्ही माहिती घेतली, परंतु संगमनेरातील कोणी पर्यटक तिथं काही आढळून आलेले नाही. त्यामुळे ज्या ज्या भागातून आम्हाला संपर्क झालाय, काही मला पुण्यातून फोन आले होते, तर तिथं बी आपल्याला जेवढं शक्य आहे सहकार्य करणं आपल्या वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून ते करण्यात आलं आहे.